अगं रेश्मा एक साडी नवीच घातली का काय तो?
का जुनी घालून जाऊ का?
हा उजू कशी नटली आहे. अन्याने शाळेला मारली दांडी. बाई अरे कर की अंग.
केली की.
मग तेल कोण लावायचं?
लावतो थांबा.
हा काय म्हणते रेश्मा मग?
मी जायची
नाही, काय चालली मी.
कुठं?
देवळा पुढं.
हा दत्त जयंतीला होय.
देवळा पुढं.
बर, रेश्मा निघाली दत्त जयंतीला.
हम्म.
बया अश्विनी प- कशी नटली अगं बया बया.
हो, असू द्या, मी साधीच आहे.
अयो बया.
ती सोनाताई येते ते म्हणून थांबली या.
आज
सोनाता येते.
मग बोलव की इकडं सगळ्या बाया कोण क-
सोनाताई येत.
सगळ्यांना.
ऋतुजा केला का? ऋतुजा आली ये I ये चौकीचा फोटो काढतो.
बाकी मी टॉप केलंय.
हा हा.
हा बघा कोण किती नटलं. नटून तटून कुठे चालले माहिती काय?
कुठं चालले ती?
दत्त जयंतीला.
हा.
हा
हा
नाही, वस्तू फिरायला.
बाय सगळ्यांना सगळीच या.
फिराय काय गटुडं पुरलंय.
सगळीच या नटून पटून बर का.
हा
सगळीच या नटून पटून.
यावा म्हणलं वस्तूने फेरफटका मारून.
कु- कुठे गेलं? कोण आलंय? सोन
सोनाताई येते
सोनाता येते त्या.
चिवळे इकडे तू माझ्याकडे.
कुठं आले का नाहीत?
येते येते.
बर.
आणि तो गजरा का लावला ना बाब्या?
नाही आल्या त्या. हा रानात नाही येते.
आय आमची काल गाणगापूरला गेलती.
हो, आता बुधवारी जाणार बाळू मामाला.
लगा लय हिंडती आईला फुकट आहे बरं का इष्टी.
देवाला मोकळं जायला.
आईला आहे फुकट इष्टी त्याच्यामुळं.
आता बुधवारी तर निघाली.
निघाली का?
शिवने आज सुट्टी घेतली होय शिव.
बरं असं जावा जावा.
त्याला काय मग कशाचं नाही थोड्या वेळ.
अरे अन्या तू आ, काय लावलंय का तू? आ, जा की दत्त जयंतीला जायचं नाही बे.
थोड्या वेळाने जातो मी.
तुला आता
आता काय करू जाऊन तिथं मी सगळ्यांच्यात बसू.
साडे अकरा वाजलेत, निघ चल.
कीर्तन बारा एकला संपतं पार.
अरे बांग असं कसं पाडलाय अण्णा लागा?
अहो ते उशिरा पडले मग ते.
पावडर लाव काय लागा तू?
अहो बाबा तू किती वेळा आता माझं तोंड बघा तुमच्या दशात माझं
एक तर शाळेत गेला नाही ना, माझं तोंड बघा न तुझं नाही नाही लागतोय का नाही, मी बसतोय का नाही? होय ते गिनी बघा ना, म्हणजे जमाना किती बदलला.
आल्या का ग?
मोबाईलच हातात ना काय सुट नाही. कुशाल बसते ती मोबाईल बघितला का?
बंद करून टाकते हो.
गाणं शोधतो.
हा होय अश्विनी, मोबाईल गाणं गावतोय का नाही?
काय म्हणता?
गावतोय का नाही रे तुझे गाणं?
काढली की रील एक.
बघितले का इन्स्टा बघितली? रेसमा तर लांबच पळून गेली बाबा. काय तिचं गणित हुकले काय? हा सोनाताई येतात होय. बर बर.
अहो फोन लावाय अश्विनी, साडे अकरा वाजले, फार फुलं पडतात.
रेश्मा काही नाराज आहे का काय अजून काय
नाही बाया.
बोलतीस? नटलेला का दिष्ट लागते मग तुला अशीच. त्या दिवशी म्हणले दिष्ट काढा न.
चला मी चालली.
अगं जाशील की तो येऊन दे किती येतात ना.
अहो बाराला फुलं पडते ती.
मग आता किती वाजलेत?
साडे
हा, मग जाशील की.
हो लय छान आहे, चला. आता गेले राग राग पुढे निघून गेले.
बर जा. बर जा जा जा. तुमचं रील आणि तीन लय नाटक जा. काय म्हणता? बोरीत ना आलं तर जोडीदार आलं तर काय म्हणता?
काय नाही.
निवांत हा?
निवांत आहे.
निवांत होय. ही त्यांचं दोस्त आहेत. अ नमस्ते नमस्ते नमस्ते.
नमस्ते.
काय नाही आले भेटायला. त्यांचं बी चॅनल आहे या.
आहे की.
काय आहे नाव channel?
Jansevak express Marathi news.
Jansevak express Marathi news.
Marathi news या नावाने चालू केलेलं आहे चॅनल.
हा हा त्यांचं बी चांगलं चॅनल आहे. अरे अण्णा जायचं आहे का नाही तू दत्त जयंतीला?
जायचंय थोड्या वेळ.
कवा मग? हा
जायचं थोड्या वेळ.
थोड्या वेळानं का? अरे चल
ज्ञान येऊन दे की.
उरक ती बंद कर. नाही ते येते. उरक लागा उरक लागा अन्या, उरक.
हा झालं.
कपडे किती भारी कपडे आहेत. ही असली कपडे लागा शाळेत घालून जायची आणि ती जात टी शर्टावर आणि ह्याच्यावर लागा अन्या माझी चव घाला होता तो.
अहो मला तसलेच घाला. अहो मला कम्फर्टेबल लागतं, चांगलं दिसायचं काय.
अरे कशाचं कम्फर्टेबल आणि काय लागा अन्या म्हणतो कपडेच नाही ते, कशाचं कम्फर्टेबल आणि काय.
आता तसलं गुंड्याचं शर्ट नाहीत घालू वाटत.
बरं असेल ते जा जा. आता सगळी गेली मित्रांनो दत्त जयंतीला, आम्ही पण चाललोय. बघू तिथला नाही व्हिडिओ काढत नाही मी, कारण तिथल्या लोकांना पटत नाही. गावातली लोकांचं कसं एखाद्याने जर तोंडला पावलं तरी मग ते बेकार वाटतं ना असं आहे. तर एकदा सोडून दोन जागेवर जायचे, पण आता डायरेक्ट भेटूया माघारी आल्यावर घरीच. तर रेश्मा ही सगळी येते तिथे. आणि हाय विषय कसा आहे, हाय आता व्हिडिओ काढतोय, काय टेन्शन नाही, एकदम निवांत आहे, रिलॅक्स आहे. हाय बाकीचे काही विषय असल्यावर तुम्हाला सांगतोय. नवीन कोण असेल चॅनलवर हाय ती बरीच जण आले तिथे, सबस्क्राईब करा केला का नवीन काय हाय वा हाय वा दिसतो. नवीन कोण असतील तर सबस्क्राईब खरंच करायला का कायला का राहिले बऱ्याच जणांचं नुसते व्हिडिओ बघते ती ती लाईक विसरून जात आहे. लाईकचं नाही काय, पण सबस्क्राईब वाटतं करावं सगळ्यांनी प्रत्येकाने. एक लाख होत आले तर ना आता, आता एक लाखाला राहिलेच किती, एक लाखाला आता फक्त मला वाटतं आठ हजार राहिले बाकी. म्हणजे असं फास्टमध्ये तुम्ही केलं तर होतं. मी एवढं भारी भारी बनवते का नाही व्हिडिओ, आवडतं ते तुम्हाला सगळं. मग गार्डन फिरडन धावतोय ना मस्त मस्त असं खटाखटमध्ये, का नाही धावत? हाय ते फुलं बी हाय ते या साईडला झेंडूला फुलं आले ती, ती इकडे बी झेंडूला फुलं आलेत. पण ह्या वेळेस काय झालं, लेट आली जरा थोडी लेट आली ना, त्याच्यामुळं असं ते पण आली. हाय ती दरवर्षी आपण लावण्याचा प्रयत्न करतोय मित्रांनो. हाय प्रत्येक गोष्ट तुमच्या बरोबर शेअर करण्याचा आपण प्रयत्न करतोय. आणि हाय घरी म्हणून म्हणलं चला निवांत आता व्हिडिओ. आणि काय दोन तीन दिवस आता हाय बाकीचं जे फिरायचंय अजून. मी लय लांब चाललोय परत एक पाच सहा दिवस मित्रांनो. हाय कळल तुम्हाला सांगेल, चाललंय प्लॅनिंग चाललंय, बघूया आता कसं होतंय कसं नाही. तोपर्यंत हाय घरी, तोपर्यंत काढीन व्हिडिओ. चालतंय ओके. हम्म. तुमच्या कमेंट वाचतोय बरं का, सगळ्यांच्या कमेंट वाचतोय. चला ओके. हा काय होतंय, आला का? बर कोंबडं वराटते इथं.